आदिवासी ठाकूर समाज संघटना ही आदिवासी समाज बांधवाच्या प्रगतीसाठी तसेच अन्यायाविरोधात लढा देत असून आदिवासी संघटनेच्या माध्यमातून आज आदिवासी समाज जागृत झाला आहे. प्रत्येक आदिवासी बांधवापर्यंत एकीची भावना निर्माण व्हावी यासाठी बेडिसगाव पोस्ट सेलू येथे समाज संघटनेची सभा घेण्यात आली. सभेची सुरुवात आदिवासी क्रांतिकारक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सभेला सुरुवात करण्यात आली. बेडिसगाव ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. बेडिसगाव येथे आदिवासी समाज संघटनेचे नामफलकाचे अनावरण करण्यात आले. संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरवडा यांना समस्त आदिवासी बांधव व बेडिसगाव यांच्या वतीने आदर्श समाज असून यासाठी आदिवासी कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. त्यामध्ये कर्जत तालुक्यातील आदिवासी समाज संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरवडा हे आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी प्रयत्नशील आहेत. सतत आदिवासी समाजासाठी झटत आहेत. एक कार्यतत्पर कार्यकर्ता, समाजाचा आधारस्तंभ, समाजसेवक म्हणून आदिवासी समाजाचा त्याचे नेतृत्व मानले जात आहे. आदिवासीच्या सामाजिक कार्य क्षेत्रात तसेच नावलौकिक असून बेडिसगाव पोस्ट सेलू या ठिकाणी आदिवासी समाजाची सभा संपन्न झाली. त्या सभेमध्ये 2500च्या आदिवासी लोकसंख्या असलेल्या बेडिसगाव ग्रामस्थ आदिवासी बांधव यांच्या वतीने परशुराम दरवडा यांना आदर्श समाजसेवक पुरस्कार सन्मानित करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी समाज उपस्थित होते. यावेळी परशुराम दरवडा यांचे समाजसेवक म्हणून कौतुक होत आहे. तसेच अनेक या ठिकाणी विषयाला सुरुवात करून सभेला या ठिकाणी सुरुवात करण्यात आली होती. शेवटचे सभेचे अध्यक्ष परशुराम दरवडा यांच्या अध्यक्षीय भाषण, मार्गदर्शन होऊन तसेच आभार मानून सभा या ठिकाणी संपवण्यात आली होती. अनेक विषयावर या ठिकाणी चर्चा करून सभेला चांगल्या प्रकारे सभा या ठिकाणी संपन्न होत असताना अनेक कार्यकर्ते, ग्रामस्थ या सभेला उपस्थित होते आणि खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी सभा या ठिकाणी संपन्न झाली.
उठ आदिवासी जागा हो, उठ आदिवासी जागा हो. एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
बोला, बोल बोल.
जय जवाहर का नारा है,
भारत देश हमारा है.
जय जवाहर का नारा है,
भारत देश हमारा है.
आदिवासी एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा.
विजय आज नावारूपाला येत आहे. समाज संघटनेच्या फलकाचं अनावरण पिंगळवाडी या ठिकाणी झालं. त्याच्यानंतर माणगाववाडी, मोगरज आणि आज बेडिसगावच्या या परिसरामध्ये संघटनेच्या फलकाचं अनावरण होत असताना संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय परशुराम दरोडा साहेब यांच्या माध्यमातून अतिशय वेगवेगळे उपक्रम, सामाजिक उपक्रम असतील, शैक्षणिक असतील, क्रीडा क्षेत्रातील उपक्रम असतील, असे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. आजपर्यंत ज्या या समाज संघटनेने वेगवेगळे अध्यक्ष अनुभवले, त्यांच्या माध्यमातून संघटना नावारूपाला आली. आजही या समाज संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष परशुराम दरोडा साहेब यांच्या माध्यमातून संघटनेला पुढे नेण्यासाठी अतिशय मेहनत घेत आहेत तरुण तडफदार असे आपले अध्यक्ष यांच्या माध्यमातून आपण समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच जणांना वाटतं की संघटना आम्हाला काय देते, परंतु जेव्हा जेव्हा समाजावरती या भारत देशावरती जेव्हा एकमेव माणूस असा आहे की जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आढळणारा एकमेव आदिवासी माणूस, कोणत्याही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जा असा हा आदिवासी माणूस जेव्हा जेव्हा समाजावर अन्याय अत्याचार झाला तेव्हा तेव्हा आदिवासी समाज हा नागपूर असू द्या, मुंबई असू द्या, एका 2 महिन्यापूर्वीची घटना मी समक्ष पाहिली. आपले अध्यक्ष सन्माननीय अध्यक्ष साहेब परशुराम दराड साहेब झिरवळ साहेबांची भेट घेतली. समाजावरती अन्याय होत असताना झिरवळ साहेबांनी 6व्या मजल्यावर वरून मंत्रालयाच्या वरून उडी मारली. त्याला कारण हे असं होतं की जेव्हा जेव्हा माझ्या समाजावरती अन्याय होईल तेव्हा तेव्हा समाज संघटनेचे पदाधिकारी, समाज संघटनेचे अध्यक्ष हे समाजासाठी धावून गेलेले आहेत. कोणी असं समजू नका की समाज हा कमीपणा मानतो किंवा कमी आहे. इतर समाज हा समाजाला घाबरून दबावात आहे. याचं एकमेव कारण की हा समाज कधीही एकत्र होऊ शकतो. समाजाच्या वाट्याला जाताना तो माणूस 10 वेळा विचार करतो की या माणसाच्या वाट्याला जाऊ का नको. आज आनंदाची गोष्ट अशी आहे की बेडीसगावच्या या परिसरातील वाड्याने सांगितलं की साहेब आपल्याला समाज संघटनेची विभागावर मिटिंग लावायची आहे. आजची तारीख ठरली आणि आज या बेडीसगावमध्ये समाज संघटनेच्या फलकाचं अनावरण होत आहे. मी अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की आपण या समाज संघटनेच्या फलकाचं अनावरण श्रीफळ वाढून करावं अशी मी त्यांना विनंती करतो.